मित्रांनो, तुमचा मोबाईल 100% चार्ज असून सुद्धा बॅटरी लवकर संपते का? तुमचा मोबाईल नवीन असून सुद्धा तुमच्या मोबाईलमध्ये हा प्रॉब्लेम येत आहे का? कित्येक लोकांना हा प्रॉब्लेम येत आहे आणि कित्येक लोक या प्रॉब्लेमचं जे सोल्युशन आहे ते पाहत आहे, कित्येक लोक या प्रॉब्लेमला फेस सुद्धा करत आहे. त्यामुळं मी हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत घेऊन आले आहे, जेणेकरून तुम्हाला लवकरात लवकर तुमच्या प्रश्नांचं उत्तर मिळून जाईल, लवकरात लवकर तुमचे जे प्रॉब्लेम्स आहेत ते त्याचं सोल्युशन होऊन जाईल. तर मला तरी असं वाटतं की हा जो व्हिडिओ आहे तो तुमच्यासाठी खूप फायदेशीर ठरणार आहे. तर मित्रांनो, न कळत आपण डेली अशा काही चुका करत असतो छोट्या छोट्या, ज्यामुळे आपली जी मोबाईलची बॅटरी आहे ती हळूहळू स्लो होत आहे आणि आपला जो मोबाईल आहे तो सुद्धा स्लो होत आहे. तर मित्रांनो, चला जाणून घेऊया त्या चुका काय आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तुमच्या अशा काही चुका सांगणार आहे जेणेकरून तुमची जी बॅटरी आहे ती बॅटरी खराब होत आहे आणि तुमच्या बॅटरीवरती वाईट परिणाम होत आहे. तुम्ही जर का या चुका जाणून घेतल्या आणि तुम्ही जर का या चुका टाळल्या तर तुमच्या बॅटरीची जी लाईफ आहे ती डबल होणार आहे आणि तुम्ही जर का एकदा तुमच्या मोबाईलची चार्जिंग 100% केली तर ती 2 दिवस पुरणार आहे. ते कसं? फक्त आणि फक्त जर का तुम्ही या चुका टाळल्या तरच हे पॉसिबल आहे. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Vaishnavi Shinde tech या मराठी चॅनलमध्ये. मित्रांनो, तुम्ही जर का आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सर्वात आधी चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करायला विसरू नका. तर चला तर मित्रांनो, आपण आपल्या मेन टॉपिकला सुरुवात करूया. नंबर 1, बॅटरी चार्जिंग हॅबिट. सर्वात आधी आपण चार्जिंगबद्दल बोलूया. तर खूप लोक काय करतात माहिती आहे का, मोबाईलची चार्जिंग 0% होईपर्यंत मोबाईल चालवतात आणि मग 100% पर्यंत चार्ज करतात. तर ही सवय मोबाईलच्या बॅटरीसाठी योग्य नाही. तर मोबाईलला मधला रेंज आवडतो, म्हणजे जर का आपण 20 ते 80 मध्ये आपली जी बॅटरी आहे ती जर का ठेवली तर मोबाईल बॅटरी जास्त काळ टिकते. नंबर 2, चार्जिंग दरम्यान मोबाईल वापरणं. चार्जिंग करताना मोबाईल वापरणं ही सगळ्यात कॉमन सवय झाली आहे. तर चार्जिंग आणि मोबाईलचा वापर जर का एकाच वेळी झाला तर बॅटरी प्रेशरमध्ये येते आणि त्यामुळे हीट तयार होतं. तर हीट हा सगळ्यात मोठा बॅटरीचा शत्रू आहे. त्यामुळे मोबाईल चार्ज करताना शक्यतो कमीत कमी मोबाईलचा वापर करा. नंबर 3, बॅकग्राऊंड ॲप्स. आपण डेली काही ॲपचा यूज करतो आणि ते बंद करतो. आपल्याला ते बंद केल्यासारखे वाटतात पण ते बॅकग्राऊंडला चालूच असतात. तर तेच ॲप बॅकग्राऊंडला चालू असल्यामुळं आपली जी बॅटरी आहे ती हळूहळू यूज करतात. त्यामुळं वेळोवेळी आपले जे बॅकग्राऊंड ॲप्स असतात ते बंद करणं खूप गरजेचं आहे आपल्या बॅटरीच्या लाईफसाठी. नंबर 4, ब्राईटनेस अँड डिस्प्ले. मोबाईलची स्क्रीन बॅटरी संपवणारा भाग, त्यामुळं auto brightness and dark mode हे बॅटरी सेव्हिंगसाठी खूप उपयुक्त आहे. Number 5, update and battery health. अनेक लोक अपडेट आलं की ते इग्नोर करतात, पण त्या अपडेटमध्ये बॅटरी ऑप्टिमायझेशन येतं, ते टाइम टू टाइम अपडेट करणं बॅटरी परफॉर्मन्स सुधारतं. Number 7, connectivity setting. Bluetooth, WiFi, location हे सगळं फीचर्स जे आहेत ते सगळे बॅटरी वापरतात, त्यामुळं गरज असताना हे ऑन ठेवावे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, मित्रांसोबत शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन टॉपिक सोबत, तोपर्यंत धन्यवाद.